कन्हेरी तालुका वाशी जिल्हा धाराशीव येथील C S C अर्थात कॉमन सर्व्हिस सेंटर धारकांकडून अनुदान केवायसी व ॲग्रीस्टॅक सात बारा आधार लिंक करण्यासाठी शेतकऱ्यांची लूट केली जात असल्याचा प्रकार पुढे आला आहे. याबाबत अधिकचे वृत्त असे की महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या C S C केंद्रातून शेतकऱ्यांना त्यांना हव्या असणाऱ्या शासनाच्या योजना व कागदपत्रांची विनामूल्य सेवा उपलब्ध करून दिली जाते. मात्र कन्हेरी येथील काही C S C केंद्र चालक शेतकऱ्यांकडून अनुदान केवायसी व ॲग्रीस्टॅक सात बारा आधार लिंक करण्यासाठी जबरदस्ती बेकायदेशीरपणे काही रक्कम घेत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे येथील काही सुज्ञ नागरिकांनी सदरील C S C केंद्र चालकाविरुद्ध दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाशी तहसील कार्यालयात लेखी तक्रार दाखल केली आहे. सदरील तक्रार निवेदनावर श्री रणजित रसाळ, श्री सुरेश इंगळे, श्री रितेश खुट्टे, श्री दगडू जाधव यांच्यासह अन्य चार शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्यामुळे आता C S C केंद्र चालकाविरुद्ध वाशीचे तहसीलदार हे काय कारवाई करतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. D B A news Marathi चॅनलसाठी सुरेश इंगळे, तालुका प्रतिनिधी, वाशी, जिल्हा धाराशिव.